मतचोरीच्या आरोपांवरून ठाकरेंनी आज पुन्हा एकदा भाजपवरती निशाणा साधलाय. राहुल गांधींनी मतचोरी उघड करून भाजपचा बुरखा फाडल्याची टीका केलेली होती uddhav thackeray यांनी. प्रामाणिकपणे निवडणूक घेतली तर भाजप जिंकू शकत नाही, असं सुद्धा ठाकरे म्हणाले. दुसरीकडे मतचोरीच्या आरोपांवरती बोलत असताना फडणवीसांनी सुद्धा राहुल गांधींसह विरोधकांवरती निशाणा साधलाय. मतचोरीचे आरोप करणाऱ्यांचं डोकं चोरीला गेल्याची टीका मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे.
तुमच्या हातामध्ये जे निवडणुकीचं काम आहे, पहिली गोष्ट एक काम करा की मतचोरी होणार नाही याची दक्षता घ्या. म्हणजे आता तुम्हाला ती सवय आहे, uddhav thackeray हजर, सुभाष देसाई हजर, सगळे हजर, हजेरीपट घेऊन बसा आणि कोण डबल डबल हजर झालेत, अरे तू दोनदा कसा हजर झालास? हे आता हे जे काय सगळं चाललंय, कारण ना लोकांमधनं जर का प्रामाणिकपणाने निवडणूक घेतली तरी जिंकूच शकत नाही, अजिबात जिंकू शकत नाही. आणि maharashtra तर अजिबात जिंकू शकत नाही. जे जिंकले ते काय, त्यांनी मतचोरी कशी केली हे आता राहुल गांधींनी उघड केलेले आहे, यांचं बुरखाच फाडलेलं आहे.
आज आपल्याला अभूतपूर्व असं यश मिळालं, तुम्ही या यशाने आनंदी आहात, पण काही लोकांचं अजूनही त्या ठिकाणी समाधान झालेलं नाही. अजून ते तोंडावर पडले, थोबाडावर पडले, मातीत मिळाले तरी देखील सुधारायला तयार नाहीत. रोज म्हणतात वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी. यांचं डोकं चोरी झालेलं आहे, त्यातला दिमाग चोरी झालेला आहे. माझी विनंती आहे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना, 25% यांच्याही करता आशीर्वाद मागा की यांना सुबुद्धी येवो, यांच्या डोक्यामध्ये थोडी अक्कल येवो.